नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पल्लवी चिंचवडे आणि आपण पाहताय Organic Katta. आता खरीप हंगामाला सुरुवात होणार म्हटल्यावरती शेतकरी बांधवांना प्रश्न पडतो की नेमकं कोणतं पीक पेरावं, मागच्या हंगामामध्ये कोणत्या पिकाला चांगला बाजारभाव होता, त्यानुसार या हंगामामध्ये पेरणी करण्याचा शेतकरी विचार करतात. परंतु सुरुवातीलाच पेरणी करत असताना यावर्षी कोणत्या पिकाला चांगला बाजारभाव राहणार आहे याचा काही अंदाज बांधता येत नाही, कारण की शेती क्षेत्रामध्ये शेतमालाचं जे काही बाजारभावाचं गणित आहे हे मागणी आणि पुरवठा याच्यावरती अवलंबून असतं आणि हे काही पेरणीच्या सुरुवातीला आपल्याला सांगता येत नाही. त्यातच बदलते हवामान, अतिवृष्टी, पावसाचा मोठा खंड, त्यानंतर जे काही वादळ वारा, गारपीट यासारख्या गोष्टी अधूनमधून आहेच. तसंच रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होणं यामुळे शेतकरी उत्पादन काढतानाच नाकी नऊ येतो. म्हणून उत्पादन खर्च कमी करणं किंवा अशा तंत्रज्ञानाचा वापर करणं जेणेकरून कमीत कमी नुकसान होणं, उत्पादन वाढवणं या गोष्टी आपल्या हातामध्ये असतात. या गोष्टींचा विचार करणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे खरीप हंगाम 2024च्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टींचा आपल्या शेतामध्ये कसा अवलंब करता येईल हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून मंडळी, आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर आज आपण या सगळ्या गोष्टींचा सविस्तरपणे उहापोह करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पहिल्यांदाच आपण ऑर्गॅनिक कट्ट्यावरती हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, कारण असेच सेंद्रिय शेतीबद्दल माहिती देणारे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा पेरणी करताना आपल्याला विचार करायचा आहे तो जमीन निवड करण्याचा. आता जमीन जर आपली अगदीच हलकी असेल तर अशा जमिनीमध्ये कापसासारखं पीक आपल्याला घेता येत नाही. आता मध्यम ते भारी जर जमीन असेल तर अशा जमिनीमध्ये आपण कापूस घेऊ शकतो आणि या कापसामध्ये आंतरपीक म्हणून मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन यासारखी पिकं आपल्याला घेता येतात. त्यानंतर जर जमीन आपली अतिशय भारी असेल, चांगली असेल, काळी कसदार असेल तर अशा जमिनीमध्ये आपण ऊस, त्याच्यानंतर तूर, सोयाबीन, त्याच्यानंतर कापूस अशी पिकं देखील घेऊ शकतो. त्यामुळे पिकांची पेरणी करत असताना आपण कोणतं पीक पेरत आहोत आणि आपली जमीन कशी आहे याचा सांगड घालून मगच आपल्याला पेरणी करायची आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे पेरणीचा. आता पेरणी करण्याची पद्धत, पेरणी करण्यासाठी बऱ्याच पद्धती वापरल्या जातात. त्याच्यामध्ये मग जी काही टोकन पद्धत असेल किंवा मग ब्रॉडकास्टिंग ज्याला हाताने फेकून आपण पेरणी करतो ती पद्धत असेल किंवा मग रुंद सरी वरंबा किंवा मग सपाट वाफ्यामध्ये देखील आपण पेरणी करतो, अशा बऱ्याच पद्धती आहेत. तर पेरणी करत असताना आपल्याला आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार पेरणी करायची आहे. आपली जमीन अतिशय गाळाची, पाण्याचा निचरा न होणारी, पाणी धरून ठेवणारी जर असेल तर अशा जमिनीमध्ये आपल्याला सपाट वाफा पद्धत वापरता येत नाही. अशा वेळेस मग आपल्याला रुंद सरी वरंबा हीच पद्धत वापरली पाहिजे, कारण की रुंद सरी वरंबा या पद्धतीमध्ये जर पाऊस जास्त आला तर अशा वेळेस या सऱ्यांमधून आपल्याला पाणी सहजपणे काढून देता येतं आणि जर पावसाचा मोठा कालखंड पडला किंवा मोठा जो काय आपण dryspell ज्याला म्हणतो तो जर पडला तर अशा वेळेस पानाच्या जवळ ताण बसतो. अशा वेळेस या सऱ्या पाणी धरून ठेवतात आणि या पाणी धरून ठेवल्यामुळे अशा कालावधीमध्ये देखील पीक तग धरून ठेवतं. म्हणून रुंद सरी वरंबा ही खूप चांगली पद्धत आहे. आणि या रुंद सरी वरंबा पद्धतीमुळे आपलं जे काही बियाणं आहे ते देखील आपल्याला कमी लागतं. पेरणीसोबतच खतं देणं असेल किंवा मग फवारणी करणं असेल या सुद्धा गोष्टी आपल्याला करता येतात. रुंद सरी वरंबा म्हणजे जी काही BBF ज्याला म्हटलं जातं तर ही BBF पद्धत आपल्याला तिथं वापरता येते. त्यानंतर उत्पादन देखील जास्त मिळतं, कारण की दोन सऱ्यांमध्ये चांगलं अंतर राहतं, हवा खेळती राहते, त्याच्यामुळे उत्पादन देखील चांगलं मिळतं. आता जेव्हा आपण पेरणी करू तेव्हा पेरणी करत असताना कुठलंही एकच पीक सगळ्या क्षेत्रावरती घ्यायचं नाहीये, कारण की त्या पिकावरती विशिष्ट रोग आणि किडींचा प्रादुर्भाव होऊन पूर्ण पीक हे नष्ट होऊ शकतं. त्यामुळं बाकी 2-3 पिकं जर आपण घेतली तर आपल्याला या दुसऱ्या पिकांमधून देखील उत्पन्न मिळू शकतं. तसंच एखादा विशिष्ट पीक जर आपण घेतलं आणि त्याचा बाजारभाव चांगला नसेल, त्याला मागणी चांगली नसेल तर अशा याच्यामध्ये बाकीची जी काही पिकं आहे ही आपली आर्थिक बाजू चांगली धरून ठेवतं. त्याच्यामुळे आपल्याला कुठलंही एकच पीक पेरायचं नाही, 2-3 पिकं आपल्याला पेरायची आहे. त्यानंतर पेरणी करत असताना आपल्याला जे काही बियाणं आहे ते दोन वेगवेगळ्या लॉटचं वापरायचं आहे. एखादा लॉट हा खराब निघाला तर पेरणी आपल्याला पूर्ण क्षेत्राची ही दुबार पेरणी करावी लागते. त्यामुळं पेरणी करत असताना आपल्याला दोन वेगवेगळ्या लॉटचं बियाणं हे पेरायचं आहे, परंतु ते लॉटचं बियाणं एकत्र करून पेरायचं नाही. एका प्लॉटमध्ये एका लॉटचं बियाणं, दुसऱ्या प्लॉटमध्ये दुसऱ्या लॉटचं बियाणं, अशा पद्धतीने आपल्याला पेरणी करायची आहे. त्यानंतर आता समजा आपण सोयाबीन पेरणार आहोत तर सोयाबीनचं साधारणपणे एका एकराला 30 किलो बियाणं लागतं. आता या 30 किलो एका एकरामध्ये जे काही 30 किलो बियाणं आपण पेरणार आहोत त्याच्यामध्ये साधारणपणे अर्धा किलो ज्वारी असेल किंवा मग अशी जी काही उंच वाढणारी पिकं आहेत, मका असेल, यासारखी पिकं इरवड म्हणून आपला पूर्ण शेतामध्ये फेकून द्यायची आहेत त्याचे दाणे, जेणेकरून ही जी काही पिकं आहेत ही पक्षी थांब्यासारखं काम करतात. सोयाबीनवरती ज्या काही अळीवर्गीय किडी असतील त्या किडी हे पक्षी त्या मकेवरती किंवा ज्वारीवर बसून वेचून खातात. त्यामुळे नैसर्गिक पद्धतीने अगदी काहीही खर्च न करता किडींचं नियंत्रण हे सहजपणे करता येतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पिकांची पेरणी करत असताना फेरपालट या गोष्टीचा विचार करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की दरवर्षी खरीप हंगामामध्ये आपण सोयाबीनच पेरतो. दरवर्षी एकच विशिष्ट पीक पेरल्यामुळे एखाद्या विशिष्ट रोगाचा आणि किडीचा कायमस्वरूपी आपल्याकडे प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्यामुळे पिकांची फेरपालट करणं हे फार महत्त्वाचं आहे. आता पिकांची फेरपालट करत असताना कोणकोणत्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. आता पिकांची फेरपालट आपण जेव्हा करतो तेव्हा कडधान्य पीक आपण घेतल्यानंतर तृणधान्य पीक हे घेणं फार महत्त्वाचं आहे. आता कडधान्य पीक म्हणजे जे काही द्विदलवर्गीय पीक आहे ज्यांची डाळ होते अशा पिकांची पेरणी केल्यानंतर थोडक्यात सोयाबीन समजा आपण घेतलं असेल मागच्या वर्षीच्या खरीपामध्ये तर हे जे काही सोयाबीन सारखं पीक आहे तर या पिकांच्या मुळांवरती नत्र स्थिरीकरण करणाऱ्या गाठी तयार होतात आणि या नत्र स्थिरीकरण करणाऱ्या गाठींमुळे जमिनीमध्ये नत्र हा फिक्स होतो आणि तो पुढच्या हंगामामध्ये आपण जे पीक घेणार आहोत तर त्या पिकासाठी वापरला जातो. त्यामुळे आपला कडधान्य पीक घेतल्यानंतर तृणधान्य पीक घेणं हे फार महत्त्वाचं आहे.
त्यानंतर पिकांची फेरपालट करताना अजून एक महत्त्वाचा विचार करायचा आहे, तो म्हणजे समजा एखादं पीक सोयाबीन जी आहे, सोयाबीनची मुळं ही जास्त खोलवर जात नाही, साधारणपणे 15 ते 20 सेंटीमीटर खोलपर्यंत जाऊ शकतात. जे काही पीक आहे त्यांची मुळं कमी खोलवर जातात, ते पीक घेतल्यानंतर जास्त खोलवर मुळं जाणारी पिकं आपल्याला घ्यायची आहे, कारण जी काही अन्नद्रव्य आहे ही जमिनीच्या थरामध्ये असतात. समजा सोयाबीन पेरल्यानंतर 15 ते 20 सेंटीमीटर या थरामधलं अन्नद्रव्य हे वापरलं जाणार आहे. त्यानंतर पुन्हा आपण समजा कमीच खोलवर जाणारी मुळं जाणारं जे काही पीक आहे, समजा गहू असेल किंवा हरभरा असेल, हे जर पीक घेतलं तर त्याच थरातलं पुन्हा अन्नद्रव्य ही वापरले जाणार आहे. त्यामुळे 15 ते 20 सेंटीमीटरच्या थरावरच कायमस्वरूपी ताण येत राहणार आहे. म्हणून आपण अगदी खोलवर जाणार आहे, मग त्याच्यामध्ये आपण कापूस असेल किंवा मग तूर असेल अशी पिकं घेऊ शकतात, जेणेकरून जमिनीच्या थरांचा आलटून पालटून वापर केला जाईल आणि जमिनीमध्ये जे काही मूलद्रव्य आहे त्यांचा कायमस्वरूपी तिथं जी काही तयार होण्याची प्रक्रिया आहे ती केली जाईल. आता फळ पिकांच्या बाबतीत आपण एक थोडा विचार करायचा आहे. फळ पिकांच्या मध्ये जो काही पट्टा शिल्लक राहतो त्याच्यामध्ये कमी कालावधीमध्ये येणारी पिकं जसं की मग मूग असेल, उडीद असेल, सोयाबीन असेल यासारखी पिकं आपण घेऊन उत्पादनही वाढवू शकतो आणि या ओळींमध्ये नत्र स्थिरीकरण या पिकांमुळे हे केलं जातं, त्यामुळे नैसर्गिकरित्या तिथं नायट्रोजन आपल्याला उपलब्ध होतो. त्यानंतर पेरणी करत असताना आपल्याला पेरणीच्या वेळी शेताच्या चारही बाजूने काही झाडं लावून टाकायची आहेत. मग त्याच्यामध्ये झेंडू असेल, त्याच्यानंतर एरंड असेल, सूर्यफूल असेल किंवा मग ज्वारी असेल, अशी जी काही पिकं आहेत, मोहरी त्याच्यामध्ये आपल्याला घेता येईल. अशी पिकं आपल्याला साधारणपणे एक ओळ, ज्याला एक आपण ओळ म्हणतो, तर ती ओळ किंवा मग एक पाभर अशी पेरून द्यायची आहे. याचा फायदा असं होतो की या पिकांची जी काही फुलं आहेत ती अतिशय आकर्षक असतात आणि आकर्षक असल्यामुळे या झाडांकडे मधमाशा आकर्षित होतात. त्यामुळे परागीभवनाचं जे काही काम आहे अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये होत असतं. यासोबतच या झाडांमुळे आपल्या शेताभोवती आपण ही झाडं पेरल्यामुळे एक बफर झोन म्हणून देखील काम करतं, कारण की आपल्या बाजूला असलेलं शेत हे जर रासायनिक पद्धतीने शेती करत असतील ते शेतकरी, तर ते आपल्या शेतामध्ये रसायनं किंवा जी काही खतं आहेत ती आपल्या शेतामध्ये येणार नाहीत. म्हणून आपल्याला चारही बाजूने अशा प्रकारची झाडं पेरू, अशा प्रकारची जी काही पिकं आहेत तर ती पेरून द्यायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या जमिनीमध्ये मर या रोगाचा प्रादुर्भाव आहे, साधारणपणे हरभरा हे पीक आपण ज्यावेळेस पेरतो तेव्हा आपल्याला पाहायला मिळतं मर हा रोग. ज्या शेतामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त पाहायला मिळतो अशा शेतामध्ये पेरणीच्या अगोदरच किंवा मग पेरणीच्या वेळी आपल्याला 100 किलो चांगलं कुजलेलं शेणखत घ्यायचं आहे. त्या शेणखतामध्ये साधारणपणे 2 किलो बायोमिक्स, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं तयार केलेलं ते एक जीवाणूंचं मिश्रण आहे, तर ते बायोमिक्स आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे आणि संपूर्ण 1 एकर क्षेत्रावरती पसरून द्यायचं आहे. ह्याच्यामुळे होतं काय की मर रोग किंवा जे काही बुरशीजन्य रोग आहेत ते रोग आपल्या तिथं नियंत्रणामध्ये आणण्यास मदत होते. त्यामुळे बायोमिक्स वापरणं पेरणीच्या वेळी हा एक खूप चांगला या मरीसाठी किंवा बुरशीजन्य रोगांसाठी चांगला पर्याय आहे. त्यानंतर मंडळी, बियाणांची पेरणी करत असताना बियाणांची उगवण क्षमता तपासणं हे फार महत्वाचं आहे. साधारणपणे 70% बियाणाची उगवण क्षमता असेल तरच आपण पेरणी करायची आहे. 70% कमी उगवण क्षमता असेल तर त्या प्रमाणामध्ये आपल्याला जो काही बियाणाचा रेट आहे, पेरणीचा दर जो काही आहे, प्रमाण जे काही आहे ते आपल्याला त्या प्रमाणामध्ये वाढवायचं आहे. 60% जर कमी उगवण क्षमता असेल तर असं बियाणं आपल्याला पेरणीसाठी वापरायचं नाहीये. आता ज्यावेळेस आपण उगवण क्षमता तपासून पेरणी करतो अशा वेळेस आपल्याला त्या जे काही बियाणं आहे त्या बियाणाचा जोम किती आहे किंवा मग त्या बियाण्यावरती कुठल्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे का हे सुरुवातीलाच समजतं. त्यामुळं आपल्याला उगवण क्षमता तपासून मगच पेरणी करायची आहे. त्यानंतर पेरणी करत असताना आपल्याला पाऊस किती पडला आहे हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. साधारणपणे 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय आपण पेरणी करू नये. हे कसं ओळखायचं तर साधारणपणे 3 ते 4 इंच खोलीपर्यंत आपल्या जमिनीमध्ये ओलावा असेल तेव्हाच समजायचं की आपली जमीन पेरणीसाठी तयार आहे. कारण की ओलावा नसेल आणि आपण जर पेरणी केली तर तिथं जे काही उगवण क्षमता आहे उगवण क्षमतेवरती परिणाम तिथं पाहायला मिळू शकतो. त्यानंतर मंडळी पेरणी करत असताना आपल्या बायोडायनॅमिक शेती पंचांगांचा वापर करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर या वर्षीचं बायोडायनॅमिक शेती पंचांग काय सांगतं तर हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर 2, 6, 14, 16, 27, 29 या जून महिन्यातील तारखांमध्ये आपल्याला पेरणी करणं हे टाळायचं आहे. पेरणी करत असताना बियाणं 2 इंचापेक्षा जास्त खोलवर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बियाणं जर जास्त खोलवर गेलं आणि पाऊस जर जोराचा पडला तर अशा वेळेस ते बियाणं अजून दबलं जाऊन त्याचा उगवण क्षमतेवरती परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मंडळी पेरणी करत असताना माती परीक्षण करून पेरणी करणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण की माती परीक्षणामुळे आपल्याला कळतं की आपल्या जमिनीमध्ये किती अन्नद्रव्य आहे आणि त्यानुसारच आपल्याला खतांचा तंतोतंत वापर करायचा आहे. कारण की अतिरिक्त खतांचा वापर केल्यामुळे आपला उत्पादन खर्च तिथं वाढणार आहे. त्यानंतर मंडळी आपल्याला पेरणीच्या अगोदर किंवा हंगामाच्या अगोदर एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे हंगामामध्ये आपला कीड रोग नियंत्रण असेल किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल यासाठी ज्या काही लागणाऱ्या निविष्ठा आहेत त्या अगोदरच बनवायच्या आहे. म्हणजे आपण नेहमी सांगतो जी काही 10 ड्रम थेरी आहे, मग त्याच्यामध्ये जीवामृत असेल, बीजामृत असेल, दशपर्णी अर्क असेल, निंबोळी अर्क असेल, यासारखे जे काही 10 ड्रम आहेत ते आपल्याला सुरुवातीलाच बनवायचे आहेत. कारण की सेंद्रिय शेतीमध्ये कुठलाही रोग आणि कीड आल्यानंतर आपल्याला उपाययोजना करायच्या नसतात. रोग आणि कीड येऊच नाही म्हणून अगोदरच आपल्याला उपाययोजना करायच्या असतात. म्हणून या निविष्ठा आपल्याकडे उपलब्ध असतं हे फार महत्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे पेरणी करताना किंवा मशागतीचं कुठलंही काम करत असताना आपल्या शेतामध्ये एखादं यंत्र किंवा ट्रॅक्टर अवजार येण्याच्या अगोदर त्या यंत्राला अवजाराला लागलेली माती ही आपल्या बाहेरच शेताबाहेरच पूर्णपणे झटकून पुसून साफ करून मगच ते यंत्र आपल्या शेतामध्ये आणायचं आहे. कारण की अशा मातीमध्ये जे काही घातक बुरशी आहे या घातक बुरशींचे जे काही स्ट्रेन आहेत, जे काही जीवाणू आहेत ते त्याच्यामध्ये असू शकतात आणि आपल्या शेतामध्ये अगदी सहजपणे त्यांचा शिरकाव होऊ शकतो. मर रोगाचा प्रादुर्भाव अशाच प्रकारे होत असतो. म्हणून मंडळी आपल्या शेतामध्ये कुठले अवजार घालत असताना ते अगदी साफ करून मगच घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या हंगामामध्ये बियाण्याची पेरणी करत असताना किंवा हंगामाला सुरुवात करत असताना या गोष्टींचा विचार करायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.